श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठीबद्दलची माहिती घेणार आहोत. 6 दिवस चालणारा हा उत्सव अमावस्येपासून सुरू होऊन षष्टीला संपतो. भक्त नग्नपायी खंडोबा मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असतात. हा 6 दिवसांचा व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र असं म्हटलं जातं. भक्त पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडेरायाच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा लावून आरती देखील करतात. या सगळ्या दरम्यान जेजुरीसारख्या प्रसिद्ध मंदिरामध्ये लाखो भक्त सहभागी होत असतात. 6व्या दिवशी खंडोबाला भंडारा, कांदा, लसूण, वांग्याचे पदार्थ, फळे, भाज्या आणि चण्यांच्या पानांचा भोग अर्पण केला जातो. हा उत्सव शेतकरी, शिकारी आणि योद्ध्यांसाठी विशेष आहे, जे खंडोबाला आपला रक्षक मानत असतात. चला तर मग आजच्या या व्हिडिओमधून आपण या चंपाषष्ठीबद्दलची संपूर्ण माहिती घेणार आहोत आणि त्यासोबतच चंपाषष्ठीला आवर्जून करावीच अशी तळी कशा पद्धतीनं भरायची आणि ती कशी करायची, त्यासाठी खंडोबाची कोणती आरती किंवा तळी भरताना कोणती आरती म्हणायची असते, त्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळं आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. मैत्रिणींनो, चंपाषष्ठी हा हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा व्रत आणि उत्सव आहे, जो मुख्यतः महाराष्ट्र आणि कर्नाटकात साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यामधील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला हा साजरा होतो. यंदा 2025मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबरला म्हणजे बुधवारी साजरा केला जाणार आहे. ही षष्ठी तिथी 25 नोव्हेंबरला रात्री 10:56 सुरू होऊन 27 नोव्हेंबरला पहाटे 12:01 चालू राहणार आहे. पुराणांनुसार मल्ल आणि मणी हे दोन राक्षस ब्रह्मदेवांकडून अमरत्वाचं वर मिळवून पृथ्वी आणि देवलोकांमध्ये विध्वंस माचवत होते. देवतांनी प्रार्थना केल्यावर भगवान शिवानं मार्तंड भैरव म्हणजेच खंडोबाचं रूप धारण केलं. हळदीनं लेपलेल्या सोन्यासारख्या रूपामध्ये ते राक्षसांशी 6 दिवस लढले. षष्ठी तिथीला मल्लाचा वध झाला तर मनीनं क्षमा मागितली आणि आपला शुभ्र घोडा भेट दिला. मनीनं विनंती केली की तो शिवासोबत राहू इच्छितो, म्हणून सर्व खंडोबा मंदिरात मनीची मूर्ती स्थापन केली जाते. हा विजय चांगल्या दुष्टावर मिळवण्याचा प्रतीक आहे, ज्यामुळे चंपाषष्ठी साजरी केली जाते. या व्रतानं पूर्वजन्मामधील पापं नष्ट होतात आणि मोक्ष प्राप्त होतो. धन, ऐश्वर, आरोग्य आणि कुटुंब सुख मिळतं. जीवनामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि कुंडलीमधील कालसर्पदोष नष्ट होतो, ज्यामुळं शिक्षण आणि व्यवसायामधील अडचणी दूर होतात. यासोबतच तुमच्या घरामध्ये पितापुत्रांमध्ये जर वाद असतील तर तुम्ही हे व्रत जर केलं तर तुम्हाला त्यापासून देखील भांडण तंटामुक्त होऊन तुमच्या घरामध्ये आनंद आणि एकोपा वाढतो. तुम्ही ही ज्या काही पूजा करणार आहात त्याचा सविस्तर विधी आता आपण जाणून घेऊया. आपण जो पूजा करणार आहोत ती 6 दिवसांसाठी असणार आहे. आपल्याला सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून खंडोबाच्या मूर्तीला किंवा चित्राला रांगोळी काढून किंवा आसनावरती स्थापित करायचं आहे.
आपल्याला संकल्प घेऊन नंतर आपल्याला कलश स्थापना करायची असते. पाण्यानं भरलेल्या कळशावरती हळद कुंकू लावून त्यामध्ये सुपारी आणि नारळ ठेवायचा असतो. खंडोबाला फळे, भाज्या, चण्याची पाने, हळद पावडर अर्पण करून धूप, दीप, नैवेद्य द्यायचा असतो आणि यासोबतच मिठाई किंवा फळं देखील अर्पण करायची असतात. याशिवाय तुम्हाला जप आणि मंत्र यांचा देखील उच्चारण करायचं असतं. ओम खंडोबा महारुद्राय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्रांचा 108 वेळा जप करू शकता. याशिवाय ओम शरानवनभवाय नमः या मंत्राचा देखील तुम्ही जप करू शकता. प्रत्येक दिवशी तुम्हाला खंडोबाची आरती करायची असते आणि तेलाचा दिवा 6ही दिवस चालू म्हणजेच तेवत ठेवायचा असतो. सहाव्या दिवशी आपल्याला भोग अर्पण करून व्रताचं पारण करायचं असतं. पूजेनंतर ब्राह्मण किंवा गरिबांना दान देखील द्यायचं असतं. तुम्हाला जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरात देखील ही पूजा करू शकता. यासाठी सकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 5 ते 7 या दरम्यान तुम्ही ही पूजा आणि विधी करायची असते. आता ह्या सर्व गोष्टी जाणून घेतल्यानंतर पुढे एक महत्त्वाची गोष्ट असते, ते म्हणजे चंपाषष्टीला आपल्याला भरावयाची तळी. ही तळी का भरायची आणि ती कशा पद्धतीनं भरायची ह्याची माहिती आपण आता व्हिडिओमध्ये पुढे जाणून घेऊया. ही तळी भरण्यासाठी आपल्याला कुळामधील खंडोबा देवाचा टाक लागणार आहे. विड्याची 11 पानं, 5 सुपाऱ्या, 5 खोबऱ्याच्या वाट्या, तांब्याचा एक कलश, तांब्याचं एक ताम्हण, भंडारा म्हणजेच हळद, कुटुंबामधील सदस्यांसाठी टोपी आणि बसायला आसन, दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठी देवाला आपल्याला कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण करायचा असतो. तळी भरणे हा कुटुंबामधील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणं आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना आसन असायला हवं. त्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात 5 विड्याची पानं टाकून त्यावरती खोबरं वाटी ठेवायची. ताम्हणामध्ये हा कलश, विड्याची पानं, सुपारी, देवाचा टाक आणि भंडारा ठेवायचा आणि कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावरती टोपी घालून तळी भरण्यास बसायचं आहे. तळी भरण्यासाठी 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींनी बसायचं आहे. समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा गजर करत 3 वेळा वर खाली करायचं. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्यानं, शक्यतो घरातील कुटुंबातील प्रमुखानं डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर हे ताम्हण ठेवायचं. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावायचा आहे आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट असं गजरामध्ये तुम्हाला हे ताम्हण उचलायचं आहे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांना आपापल्या मस्तकी लावायचं असतं. ताम्हण वर खाली करताना सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार असा जय जयकार चालू ठेवायचा. हे करताना खंडोबाची आरती देखील म्हणायची असते.
ती पुढीलप्रमाणे. बोल खंडेराव महाराज की जय. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव चिंतामन मोरया. भैरोबाचा चांदोबा अगडबम नगारा. सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायी तोडा, कमरी करगोटा बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल. जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नानापरी, देवाचा शृंगार कोठा लागो शिखरा. खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. चंपाषष्ठीच्या दिवशी आपल्याला नागदिव्यांचं देखील तितकंच महत्त्व आहे. मार्गशीर्ष शुद्ध पंचमी तिन्ही तांजेला घरामधील व्यक्तींच्या दुप्पट संख्येमध्ये आपल्याला बाजरीचं नागदिवे व देवाचे मुटके पुरणाचे 5 दिवे करून शुद्ध तुपाच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला ओवाळायचं असतं. शक्य नसल्यास तुम्हाला तेलाने वाती प्रज्वलित करून देखील औक्षण केलं तरी देखील चालेल. या सर्व गोष्टींसोबतच देवघरामधील सर्व देवांना पंचामृताचा अभिषेक करा. चाफ्याची फुलं देवाला अर्पण करून घटावरती फुलांची माळ दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळा आणि पुरणाच्या नैवेद्यासोबत बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत, नवा कांदा, दही भात, लिंबू, गाजर इत्यादी देखील नैवेद्य खंडोबाला दाखवायला अजिबातही विसरू नका. हे तळी उचलत असताना आपण आपल्या कुलदैवताचं ओझं कमी करत असतो. त्यावेळी आपण खंडेरायाचं ओझं उतरलं असा प्रश्न करून उत्तर उतरलं असं द्यायचं. मल्हारी मार्तंडयाचं ओझं उतरलं का? उतरलं. कडेपठाराचं ओझं उतरलं का? उतरलं असं म्हणून घरामधील वरिष्ठांना नमस्कार करून आपण याची सांगता म्हणजे समारोप करायचा असतो. मैत्रिणींनो, चंपाषष्ठीच्या उत्सवामध्ये भक्तगण तळी उचलण्याचा जो विधी करतात त्यामध्ये एक प्रकारची भक्ती आणि भावनादर्शक ही पद्धत आहे, ज्यामध्ये श्रद्धेने देवतेची सेवा आणि सामूहिक आराधना केली जाते. तळी उचलणं हे खंडोबा देवतेच्या भक्तांमध्ये साहस आणि श्रद्धेचं प्रतीक मानलं जातं. चंपाषष्ठीला तळी भरणे हा प्रत्येकाच्या कुलाचाराचा एक महत्त्वाचा भाग आहे. ही परंपरा भक्तांच्या श्रद्धा आणि खंडोबा देवतेशी असलेल्या नात्याचं प्रतीक आहे. त्यामुळं तुम्ही यंदाच्या वर्षी ही तळी नक्की उचला, कारण की याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओजमधून मिळालेलीच आहे. यावेळी आपण जे नागदिवे करतो तो देखील फक्त एक धार्मिक विधी नसून परंपरागत श्रद्धेचं प्रतीक आहे. हा विधी भगवान खंडोबाच्या आशीर्वादानं घरामध्ये सुखसमृद्धी, आरोग्य आणि चांगल्या ऊर्जेचा संचार करण्यासाठी केला जातो. चंपाषष्ठीच्या पूर्वसंध्येला ही पूजा केल्यानं भगवान खंडोबाच्या कृपेनं भक्तांचं कल्याण होतं. चंपाषष्ठी हा दिवस भक्तांसाठी खंडोबा देवाच्या आशीर्वादाची अनुभूती घेण्याचा खास सोहळा असतो. या दिवशी मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला देवघरामधील सर्व देवतांचं पंचामृतानं अभिषेक करून पूजा केली जाते. देवतांना चाफ्याच्या फुलांनी सजवून घटावरती फुलांची माळ लावण्याची परंपरा आहे. दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळल्यानंतर नैवेद्य दाखवण्याच्या विधीनं याची सांगता होत असते.
तर अशा पद्धतीनं चंपाषष्ठी हा धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनामधून अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी मार्तंड भगवान आणि सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. सूर्योदयापूर्वी स्नान करून सूर्यदेवाला नमस्कार करण्याची प्रथा आहे. यावेळी भगवान शिवाचं ध्यान आणि शिवलिंगाची पूजा केली जाते, ज्यामध्ये दूध आणि गंगाजल अर्पण केलं जातं. देवाला चंपा फुलानं अर्पण करण्याची विशेष परंपरा असल्यानं आपल्या नावामध्ये देखील याला चंपाषष्ठी असं म्हणतात. या दिवशी जमिनीवर झोपण्याचा धार्मिक संकेत आहे, जो भक्तीचा आणि साधेपणाचं प्रतीक मानला जातो. असं मानलं जातं की या दिवशी केलेली पूजा व व्रत हा पापाचा नाश करून जीवनामधील अडचणी दूर करतात, सुखशांती प्रदान करतात आणि आपल्याशी संबंधित विविध मतप्रवाह प्रचलित असून प्रत्येक भक्त आपल्या परंपरेनुसार या उत्सवाचा आनंद घेत असतो. तर तुम्ही देखील यावर्षी ही चंपाषष्ठी नक्की साजरी करा. आपण दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि काही अडचण असेल तर कमेंट देखील करा. नमस्कार.